तो म्हणतो काय बी होऊ दे रामभाऊ, तुला वाजवाय नव्हते पाहिजे. तुझ्या आईला ज्या गोष्टीला साठी घाबरत होतो तीच गोष्ट ती उकरून काढते. अरे बाळू तसं नाही, माझ्या ध्यानात येतं गावाजवळ आल्यावर आईला ही काय आपली गाव घालायशिवाय राहणार नाही. मध्ये सुभाषरावला फोन केलेला, मी आई केलेला आहे, ते इशे बदलतो, इशे बदल मी फोन घेऊन हे करतो. सुभाषराव काय झालं काय नाही, सुभाषराव अशाची गंमत झाली बळ. हा मग मला बोलू दे की हे म्हणतो. मग शेवटी काय करतो,
ते बनवायचं नाही मला.
पाण्यात टाकायची, एकदा गावात फुगलं की
ते बनवायचं नाही मला.
पाण्यात टाकायची, एकदा गावात फुगलं की जसं हवा लागेल तसं
गावात आत ना गावात आहे का?
तिथं पण केलं.
नाही नाही.
तिथं पण केलं.
नाही नाही.
मी जसं औषध दिलं फम
सोपं असतं.
Roll sound. Rolling. Roll camera. Rolling. Rolling. Action.
मस्त पैकी सांगितलं, आलं पण टाकायचं. सुभाषराव, आम्ही आल्यापासून 3 तास झालं गप्पा मारत बसलो. 3 कप. सुभाषराव लाबाडे बोलण्याला काहीतरी क्षमा पाहिजे. 3 तास झालं. चहा पिऊन जा, चहा पिऊन जा, चहा पिऊन जा. परत बघा, अजून बघा. हा करेक्ट. हा घ्या परत सुभाषराव. मग हो, मग हो.
हां त्या नाही डायरेक्ट त्यांना म्हणून.
बरं.
Roll sound. Rolling. Roll camera. Action.
तिथंच थांबू का?
नाही ती माशी लय भारी
मी उठायला आलो काय? ए मी तुला न्यायला आलोय. कुठं काम आहे महत्वाचं. ए चिल्लर माणसांना चाप्या आणि घाबरा बायकांना.
मी येत नसतो. रामा, माझ्या महत्वाच्या विषयावर चर्चा चालली. माझी पुण्यात हडपसरला जागा घ्यायची नियोजन चालली, त्याच्यावर चर्चा चालली. सुभाषरावला भगवाना व्यवहार तर होत आलाय, त्यामुळं तू जा.
काय बोलतो?
हो मिनिटं.
अरे
अरे आम्हाला बोलवलं शाळेत.
बरं दादा,
ए, गाणाचा, अरे गाणाचा आमिरचा लावा की तो शिन.
तो तिथं कुठं घेऊ माहितीये का?
तुमचं पोरांचं आहेत ना, पोरांचं.
हा, एकच करायचं.
एक एंड करायला लगेच करतो.
आमिर
हा, हे गेले सर बस.
बर का गोरेलाची.
गोरेला गोरेला
हा हा असं
नको एवढं नको, एवढं नको, ऐक एवढं नको रे.
नाही नाही बरोबर आहे, पे करू दे की सुरुवातीला ना.
अरे ओके, पण सुरुवातीलाच होय. मी म्हणल्या म्हणल्या आधी ऐकून तर घेणार, रील्स बिल्स काढायची.
मी म्हणतो आमिर त्याला काय येतं?
मी म्हणलं ना तुला निम्म्या पुरींबर पप्याला रील्स काढू दे आणि मग तिथनं तू पुढे येऊ.
हा
अरे मग तिथनं मी याला म्हणतो त्याला काय येतं आता रिस्क मग तेव्हा ते सांगेल.
आणि मग तो बोलेल की
मला काय येतं मग इथं खाली येतो. ए कॅमेरा खाली लाव बरं का, माकडाची भूमी करून दाखवायची कसं कसं असं. हा ए असं करून नाही चालत, डायलॉग बोलावं लागतात.
दुसरं ए लगा
आणि मग उठून बस मी डायलॉग बोलू शकतो की I I I I त्या डॉन म्हणतात मला.
आमिरला का पोरी खालास होत्याला असलं तोंड बघून यायचं. आला का खालास होत्या पप्प्या नको आमिर ऐक, मला हे बंद करावं लागेल. नको हे असलं तोंड घेऊन.
तुला काय माहिती का?
ऐक आमिर तू कर केला काय
माझ्या घरी बायकोला रील्स काढतो पुरींबर, म्हणजे होऊन दे माझ्या घरी
हा
अरे दोस्ता माझ्या भावा, अरे तुमचा दोस्त र साहेब झाला.
गाण्याला नाही त्यापेक्षा हे गाणं याच्यावर रील्स काढायचा.
गाना गाना तुमचा दुखवटा अजून झाला नाही तोवर आला वय.
हे राक्षसाच्या अवलाद कसं घ्यायचं? हा
नाही असं टोमॅटो बोलल्या बोलूच नको, तो तुला नॅचरल राग आलाय नाही तोंड
नको का? बर बर हा हा हा
दोघं मिळून करून बसतो तुम्ही पोज वाटतोय लगेच.
अण्णा परत एकदा देवा थोडासा झोका अण्णा.
ह्या बाजूला अण्णा, ह्या
तू तिकडले आहे ना?
आता बसले तसं बस.
बाजूला पुढे मी.
आजारच आहे.
जवळ
चांगली degree.
Roll sound, roll camera,
Rolling
rolling.
action.
आणि ते म्हण
डॉन आहे, डॉन डॉन माणूस.
ए बरं त्या क्रमांक झालं रामबाग चल नको चल म्हणा चल. ही तो क्रमांक ए बाळा ए बाळा.
मी धरल्यामुळे याला लय जोर आला.
अक्षरशः मी येत होतो, मला सुद्धा दम देऊन आणले. इतकी दहशत आहे गावात या माणसाची. आता
गाडी उदे इथं गाडी थांबल आणि मग इथं येऊ.
मागे दिलं वाटलं कॅमेरा अजून.
माझ्यापासून तू झालं दुसरं छान.
मला काय करायचं, आपला आई बरं आहे.
Silence, action.
काय 100 वेळा भूक लागली भूक लागली, चल तो तिथं दुकान दिसतंय, तुझा नादच पुरा करतो, चल. अरे चल ना, तुला कोल्ड्रिंक पाचतो, चल. त्याशिवाय तू थोबाडा घेऊन बसायचं नाही. चल. ओ शेटजी.
होय होय पाहिजे ना. अरे ही गेला का?
हे वारे उलट्या करतात.
याची बेकारी झाली ती काढ.
नाही कोण असू बस बाळ तू.
ये इथे. तिकडं का इकडं
कुठं?
नाही त्या घेऊन चप्पल.
किंवा दोघात येईल, दोघात येईल का बसता?
नाही.
नाही नाही, तुटल.
मोडल.
मॅनर्स नावाची काय गोष्ट आहे नाही.
दोन कोटी गेले.
बघ वाटतंय
झाला की तिथनं जरा वाढू दे कुणाला.
डोक्यात हातोडी घालीन.
हा, roll sound, Roll camera, Action.
Rolling. Rolling.
झालं का समाधान झालं? अ मै होडवान, समाधान झालं का?
आयो.
आता चल ना घरी, इथं का थांबवली गाडी तू? ऐक ना रामभाऊ, लोक हो नाही झाले, झालं गेलं गेंगेला मिळालं. ही वाचची तर कुठंच करायची नाही.
परत परत घे आता. चालूच होती कॅमेरा. कट केलं काय?
कट केलं.
कट केलं. Roll sound.
काढतो. नाही नाही, बाळा 100% गडबड करणार. त्याला दारू पाजल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यावर तोंड गडबड.
थांबा, मी तुम्हाला सांगतो कसं करायचं.
असं का असते का गावगाड्यात कधी? होय संजू शेठ, नाही तर तुमच्या बायका व्हाडा व्हाडा तुमच्या मागं सारख्या.
हडा हडा आमच्या म्हणजे आम्हाला धरूनच ते ठेवतात सारख्या.
मग?
असं काय दावा बिव लावलं आम्हाला ए!
उद्या सकाळी पेढे.
Roll sound,
Rolling.
Roll camera, Action.
Rolling.
अरे लाज वाटाय पाहिजे तुला, माझी सगळी आबरू आबरू घालाने टकलू आहे वा.
Roll sound,
Rolling.
Roll camera, action.
अरे लाज वाटाय पाहिजे रे भाऊ, माझी आबरू ना आबरू गेली तिथं. भंगार आहे तो, टकलो आहे वा, चमन गोटा लाल बताता.
काय लागा माझे रिॲक्शन वाया घालवतो सगळा. सांगितलं तरी चालतंय. ए, बावळट आहे काय?
आता इथनं फक्त पळून जायचं आणि तो सीन नंतर पुढे घेऊ.
हां.
तुम्ही ना इकडे वाजता.
काय खरं नाही तू बर का, एक नंबरचा भेकाड माणूस आहे रामभाऊ. तो नुसता जगाला दाखवतो मेले वाघाच्या काळजाचा आहे. पळपुटे आहे, पळपुटे भेकाड.
पाजली बाळू, मी तुला दारू पाजली.
तू ह्यानीच पाहिजे मला, मी पितो.
लाव कॅमेरा थोडंसं तुम्ही गाडी मागे.
सांगू का?
म्हणायचंय.
नाही, सांगू का? सांगू का?
हा.
सांगू का? नाही, मीच पिलो.
पाहिजे का मग?
रामभाऊ, सांगू.
मी सिंगल रोहनचा.
चालतंय मग यांचं.
तो फुल फुल ठेव, फुल ठेव सगळा.